सोमवारी येणाऱ्या प्रदोष तिथीला सोम प्रदोष असे म्हणतात. देवादिदेव महादेव स्मशानवासी असल्याने पितरांचा व त्यांचा जवळचा संबंध आहे. त्यामुळे उद्या तीस सप्टेंबर सोमवारी पितृपक्षात येणाऱ्या प्रदोष तिथीला सर्व भक्तांसाठी दुप्पट संधी आहे. गोधुली वेला म्हणजे गायी धूळ उडवत घरी परततात ती वेळ या संध्याकाळच्या वेळेस केली जाणारी प्रदोष पूजेला शुभ मानलं जातं. सोमप्रदोष व्रत केल्याने आरोग्य, संतती, संपत्ती, समृद्धी, शांती, प्रेम आणि बरेच शुभ परिणाम मिळतात. तुम्ही उपवास करत असाल आणि उपवास करत जरी नसाल तर या सोमप्रदोष दिनी पिंडीवर पाण्याने आणि दुधाने अभिषेक करा. पांढरं फूल आणि बेलपत्र असेल तर आवर्जून वाहा. प्रदोष कथाची तुमच्याकडे प्रदोष व्रताची कथा असेल तर ती वाचा किंवा ऐका आणि त्यानंतर महादेवाची आरती करा. आणि महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनान मृत्योर्मोक्षीयमामृतात या मंत्राचा जप करा. आणि व्हिडिओतली माहिती आवडली तर सबस्क्राईब करा.